चिव चिव चिमणे, अगं चिमणे, काय रे चिमण्या, हा बघ आणलाय मोत्याचा दाणा. बघू बघू बघू, आहा, छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे, ठेवायचा कुठे? त्यात काय मोठे, बांधूया घरटे. हा, झाडाच्या फांदीवर बांधूया छोटे घर. चला चला लवकर काम करू भरभर. मी आणते, मी आणते, मी आणतो कापूस, मी आणते काड्या, मी आणते गवत, मी आणते दोरा. आतमध्ये छानदार कापूस मऊ, कडेन गवत पसरून देऊ. गवताच्या कडेनं काड्या ठेवू, सगळीकडून दोऱ्याने शिवू. आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू, आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू, आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू. पिल्ले काय करतील? चाऱ्याशी खेळतील, दाणा खातील, पाणी पितील. गवसाच्या कुशीत, कापसाच्या उशीत, चिमुकली पिल्ले राहतील खुशीत, चिमुकली पिल्ले राहतील खुशीत, चिमुकली पिल्ले राहतील खुशीत, चिमुकली पिल्ले राहतील.